नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आज एक नवीन ट्विस्ट आलाय. सयाजीरावाला ऐश्वर्याने बेलवर बाहेर काढलाय आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तो सयाजीराव किती संतापी आहे ते. तो कुठलाही विचार न करता एखादं काम करून टाकतो. आज पण त्याने तेच करायचा प्रयत्न केलाय. नक्की काय झालं आपण बघूया. तर मालिकेच्या सुरुवातीला सयाजीराव घरून बंदूक घेऊन सारंगला मारण्यासाठी निघतो, कारण त्याचं म्हणणं असतं की सारंगने आणि घरच्यांनी सगळ्यांनी माझ्या ऐश्वर्याला फसवलंय, म्हणून तो बंदूक घेऊन बाहेर पडतो. तिकडे इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशला समजून फोन करून सांगतात आणि सावध करतात की आजच ऐश्वर्याने सयाजीरावाला बेलवर बाहेर नेलंय आणि तो तुमच्याकडे येईलच, त्यामुळे तुम्ही सगळे कुटुंबीय सावध राहा. आणि होतं पण पुढे तसंच. एका कारने सारंग आणि सहकुटुंब चालले असतात त्यावेळेस त्याची कार पंक्चर होते, म्हणून सारंग बाहेरून बघतो कार पंक्चर झाली, तेवढ्या त्याच्या मागे कपाळावर क-, डोक्यावर कोणीतरी बंदूक ठेवतो आणि तो बघतो तो असतो सयाजीराव. तो म्हणतो, सयाजीराव का तुम्ही? तो म्हणतो, हो, मला ऐश्वर्याने आत्ताच बाहेर काढलंय, आज मी तुला गेम करणारच, माझ्या पोरीला फसवलंस तू. तोपर्यंत जानकी नाना सगळ्या गाडीतनं खाली उतरतात. ते समजून सांगायचा प्रयत्न करतात सयाजीरावाला की हे सगळं असं काही नाही आहे, तुझ्या मुलीनेच आम्हाला फसवलं. मात्र सयाजीराव काही ऐकत नसतो. तो म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या स-, पोरीला फसवलं, या सारांची माझी जावयाची पण लायकी नव्हती तरी मी त्याला जावई करून घेतला आणि तुम्ही खोटं नाटक केलं, तिला घरातून काढून दिलं, आता मी तुम्हाला कोणी सोडत नाही. मात्र तो सारांना गोळी मारणार तेवढा जानकीमध्ये येते. मग तो म्हणतो, जानकी मी तुलाच आधी मारणार, कारण ह्या सगळ्याची जड तूच आहे, सगळ्यांचं मूळ तूच आहे. मात्र ऐश्वर्याला थांबवते, ते म्हणते, थांबा, हिला मारायचं नाही, हिला इतकं स्वस्त मरण द्यायचं नाही, हिला मी तडफून तडफून मारणार आहे, घरातल्या प्रत्येकाला रस्ता आणील ना तेव्हा हिला कळेल की काय आहे ते. मात्र जानकी म्हणते की तुमचा जो गर्व अहंकार आहे ना तोच तुम्हाला डोबून मारून टाकेल. मात्र ऐश्वर्या म्हणते, उद्या आपली कोर्टात भेट होणारच आहे, मग बघूया आपण काय होत आहे. पुढे आपल्याला दिसतं की ज्यावेळेस आय-, अ, ऋषिकेशला कळतं की सयाजीराव आणि सारंग आणि जानकीला मारायचा प्रयत्न केला, तर तो भयंकर चिडतो. तो म्हणतो, नाही नाही, आता मी सयाजीराव सोडत नाही, त्याला कायमचा धडा शिकवतो. सारंग पण त्याच बाजूने असतो. तो म्हणतो, हो, ह्या दोघांना धडा शिकवल्याशिवाय हे काय वट्टी येणार नाही. मात्र सौमित्र, जानकी आणि अवंतिका त्यांना थांबवतात. त्यांच्यासारखंच आपण झालो होतो, मग त्यांच्या आपल्यात काय फरक आहे? आणि त्यांची हीच इच्छा आहे की आपण काहीतरी संतापाच्या भरात काहीतरी चुकीचं काम करावं, जेणेकरून आपला गेम आपल्याला पलटेल. सौमित्र त्याला म्हणतो, दादा तू माझ्यावर विश्वास ठेव, उद्या मी केस स्वतःही लढणार, मीच केस लढणार आहे, तुला माझ्यावर विश्वास नाही का? मात्र ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, मला तुझ्यावर विश्वास आहे. पुढे आपण बघतो की ऐश्वर्या आणि सयाजीराव बोलत असतात. मग त्यावेळेस ऐश्वर्या सयाजीरावला सगळं सांगते की कसं मी जानकीच्या आईला किडनॅप केलं होतं, पण ती तिथून निसटली आणि कुठे गायब झाली मलाही माहीत नाही. मात्र सयाजीराव म्हणतो, अरे मग तिची डेड बॉडी तू बघायला पाहिजे ना, उद्या तर ती कोर्टामध्ये आली तर आपल्यासाठीच प-, महागात पडेल ते. मात्र ती म्हणजे तिला कसं कळणार, ती कुठेतरी लपली तरी असेल, तिला थोडी केसमध्ये काय चाललंय काय नाही माहिती आहे, तुम्ही काळजी करू नका. मात्र सयाजीराव म्हणतो, नाही नाही, माझ्या मनात एक शंका आली की सा-, जानकी आणि इतर लोकांना नक्कीच काही ना काही पुरावा शोधणार, मात्र आपल्याला ते मागात पड-, पडायला नको म्हणून. ती म्हणते शोधू द्या, किती पुरावे जरी शोधले ना तरी त्यांना माझ्याविरुद्ध काहीच सापडणार नाही, कारण मी एकही पुरावा शिल्लक ठेवला नाही. आणि इथे मित्रांनो आजचा हा भाग संपतोय.
म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आपण उद्या कोर्टात सीन आपल्याला दिसतो ज्यात सौमित्र आर्ग्युमेंट करतोय आणि ऐश्वर्या तोंडावर पडताना आपल्याला दिसतोय. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचं एक्सप्लेनेशन आवडलं असेल ना तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, कमेंट पण करा मित्रांनो. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.